Hey guys, welcome back to my new vlog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आज आहे महिला दिवस. महिला दिवसाच्या माझ्या सर्व माता भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज महिला दिनानिमित्त आम्ही आलो आहोत नेस्को सेंटरला. नेस्को सेंटरमध्ये आहे कोकण महोत्सव. खूप छान असा महोत्सव आहे. हे आम्ही अगोदर काही प्री प्लॅन केलं नव्हतं, एकदमच ठरवलं आणि निघालो. तर बघा, आम्ही इथे पोहोचलो आहोत नेस्को सेंटरला आणि कोकण म्हटलं तर मासे तर आलेच पाहिजे. तर बघा, इतकं सुंदर यांनी तो गेट बनवला होता. पूर्ण गेटच्या अवतीभोवती जेवढे पण किल्ले आहेत, म्हणजे शक्य होईल तेवढे त्यांनी तिथे किल्ले दाखवले आहेत. आणि आजूबाजूला बघा, परिसर केवढा हा सुंदर आहे. तर मग चला आतमध्ये जाऊया. तर आम्ही इथून एंट्री केली आतमध्ये जाण्यासाठी, कारण आतमध्ये जाण्यासाठी अगोदर तिकडे एंट्री फॉर्म भरावा लागतो. तर आम्ही इथे एंट्री फॉर्म भरला. बघा, खूप छान असं गेट इथे बनवलं होतं यांनी आणि माझ्या मागे महाराजांची मूर्ती ठेवली होती, ती मी तुम्हाला जवळून दाखवतेच. तर इथे हे फॉर्म भरतायत. मी पण माझं स्वतःचा फॉर्म भरला आणि मग आले इकडे महाराजांच्या मूर्तीकडे. बघा, केवढी सुंदर महाराजांची मूर्ती इथे ठेवली होती. हे बघा, इथे यांनी यांचा फॉर्म फिल केला आणि नंतर मी माझी नोंद केली आणि मग आम्ही निघालो पुढे पूर्ण कोकण उत्सव बघण्यासाठी. तर या साईडला आहे ना, कोकणामध्ये जे काही प्रसिद्ध ठिकाण आहेत त्या सर्व ठिकाणांची इथे माहिती दिली होती. रत्नागिरी झालं, रायगड झालं, <clears throat> सगळे बघा या साईडला सगळे, म्हणजे त्यांनी फोटो थ्रू सर्व ठिकाणं तिथे दाखवली होती. खूप छान वाटत होतं. आमची बाकीची मंडळी यायची होती, आम्ही दोघे समोर आलो होतो आणि बाकीचे पाठून येणार होते. तोपर्यंत म्हटलं चला आपण हे बघून घेऊया, म्हणून आम्ही या साईडला आलो. तर इथे पूर्ण त्यांनी सगळी इथे माहिती लावली होती. रायगडमध्ये काय आहे, रत्नागिरीमध्ये काय आहे, तिकडे पुढे खूप छान, खूप म्हणजे थोडक्यात पण खूप छान माहिती तिथे त्यांनी दिली होती. मला सगळं नाही कॅप्चर करता आलं, कारण गर्दी पण भरपूर होती. त्या गर्दीमध्ये मी इकडे धबधबे लावले होते. या साईडला पूर्ण म्हणजे असं कोणत्या ठिकाणावर तुम्हाला धबधबे पाहायला मिळतील तेही यांनी दाखवलं होतं. या साईडला तुमचा आपला म्हणजे माझा सगळ्यात फेवरेट, आपल्या सगळ्यांचा सगळ्यात जास्त फेवरेट आंबा आणि काजू हे सुद्धा त्यांनी दाखवलं होतं की कुठे आणि कसं कसं ते पिकवलं जातं. या साईडला सगळे ते प्राण्यांचं वगैरे सगळं दाखवलं होतं. मी थोडं थोडं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, पूर्ण मला नाही घेता आलं कारण माझा मोबाईल, हात माझा खूप दुखत होता, हात मोबाईल पकडून पकडून. आणि या साईडला बघा दश अवतार, कोकण म्हटलं की दश अवतार हा आलाच पाहिजे. ॲक्च्युली आज ते नाटक नव्हतं, दश अवताराचं नाटक होऊन गेलं होतं शुक्रवारीच आणि आम्ही आज गेलो होतो. तर आज ते फक्त आम्ही जाणार ना म्हणून सगळे ते रेडी होऊन आले होते. मस्करी करते, ते फक्त आज फेरफटका मारण्यासाठी तिथे आले होते आणि तेवढ्यात मी ते कॅप्चर केलं. आणि हे बघा मीनाक्षी आली आहे, सचिन भाऊसुद्धा इथे आलेले आहेत. <clears throat> त्यांनीसुद्धा त्यांची एंट्री केली. तिला सांगितलं की अशीच येऊ, आतमध्ये येऊ नकोस, अगोदर तुला एंट्री करावी लागेल आणि मग आपल्याला पुढचा प्रवास सुरू करायचा आहे कोकण महोत्सवचा. या साईडला सुलभा आणि पारकर भाऊसुद्धा आलेले होते. तर मग आम्ही सुरुवात केली. तर इथे बघा ते भातुकलीचा खेळ असतो ना, तारे हाताने असं ते फिरवतात, ते त्या सगळ्या बाहुल्या तिकडे लावल्या होत्या. आणि या साईडला आमचं नॅशनल पार्क, एक दिवशी मी नॅशनल पार्कचासुद्धा व्हिडिओ बनवेल, ज्या दिवशी आम्ही जाऊ, लवकरच जाऊ या नॅशनल पार्कला, तिथलासुद्धा मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. तर ह्या सगळे प्राणी तिथे नॅशनल पार्कमध्ये आहेत. हरण आहे, साळिंदर आहे, वाघ आहे, इथे सगळे प्लांट छोटे छोटे तिथे आहेत. खूप वनस्पतीसुद्धा तिथे आहेत, औषधी. आणि आम्ही गेलो पुढच्या काउंटरला. तिकडे मीनाक्षी चिक्की घेत होती, चिक्की पण होती आणि आलेपाक पण होता. यांनी आलेपाक घेतलं आणि ते साईडला येऊन उभं राहिले. तिथे मीनाक्षी घेत होती चिक्की आणि तिकडे त्याच काउंटरवर लाडूसुद्धा खूप छान मिळत होते. नाचणीचे लाडू होते, मेथीचे लाडू होते, डिंकाचे लाडू होते, असे सगळ्या प्रकारचे तिकडे लाडू त्यांनी ठेवले होते. आणि लाडूची टेस्ट पण खूप छान होती, खूपच रुचकर असे लाडू तिथे होते. या काउंटरवरून आम्ही गेलो पुढच्या काउंटरवर, तिकडे ठेवलेले होते काजू. काजू पण खूप छान होते. इथे मीनाक्षीने काजू घेतले, आम्ही काय काजू घेतले नाही कारण आमच्याकडे ऑलरेडी काजू आहेत, त्यामुळे आम्ही काय इथे काजू घेतले नाही. इथे फक्त मीनाक्षीने काजू घेतले. आणि काजू घेत असताना पण यांची खूप धमाल मस्ती चालू होती. आवाज भरपूर आहे म्हणून मला व्हॉइस ओव्हर टाकावा लागतो. <clears throat> हे बघा इथे यांनी घेतले काजू आणि आम्ही गेलो पुढच्या काउंटरवर. तर पुढचा काउंटर बघा, बॅग, इथे बॅग खूप, बॅगचे एवढे काउंटर होते ना, खूप जास्त प्रकारचे इथे बॅगचे तुम्हाला बॅग आणि ज्वेलरीचे काउंटर दिसतील. आणि ह्या सगळ्या ज्या बॅग आहेत ना पूर्ण हँडमेड आहेत, हाताने बनवलेल्या आहेत त्यांनी. अगदी मोठ्या बॅगपासून छोटी बॅग, अगदी ते क्लच, पाऊच, हे बघा हे पाऊचसुद्धा त्यांनी हँडमेड आहेत. हे बॅग बघून झाल्यानंतर आम्ही गेलो पुढच्या काउंटरला, म्हणजे आम्ही म्हणजे पुरुष मंडळी ऑलरेडी पोहोचली होती.
कंदी पेढे टेस्ट करायला. तर तिथे गुळाचे कंदी पेढे होते आणि साखरेचे. इथे सुलभा बोलते सचिन भाऊंना की ओ घ्या. त्या बिचाऱ्यांनी शेवटी ते कंदी पेढे घेतले. आणि इथे बघा ह्यांनी घेतले घेतले आणि नितीननी लगेच ते सुलभाकडे दिले, हे घ्या घ्या ठेवा. पण परत मीनाक्षीने पटकन घेतले होते, नाही नाही बाबा, आपली आपली वस्तू आपल्या बॅगेत ठेवा. अशी इथे आमची खूप धमाल मस्ती चालू होते. हे बघा, हे सुद्धा इथे ज्वेलरी आहेत, ह्या ह्या पण हँडमेड आहेत. खूप सुंदर अशा ज्वेलरी होत्या. त्या कवड्या आहेत, कवड्यांच्या होत्या. पुढचं काउंटर लगेच होतं कुरडया पापड यांचं आणि त्याच्या पुढे होतं मुखवास. आम्ही हे सगळं काही घेतलं नाही, फक्त मी थोडंसं ते शूट केलं होतं की तिथे काय काय वस्तू आहेत. आणि हे बघा, सगळ्यात मला युनिक हे वाटलं की नारळाची जी गवत असतं ना, त्यापासून यांनी त्या कुंड्या बनवल्या होत्या. आणि त्याच्या बाजूला होतं कोल्हापुरी चपलांचं काउंटर. इथे सुलभा बोलत होती की ओ मला ही गोणी घेऊन द्या. काय बोलायचं, एवढी यांची धमाल मस्ती चालू होती ना. आणि पुढे गेलो आम्ही, एक काउंटर होतं, तिथे मध मिळत होतं. आणि यांच्याकडे सगळ्यात मला वेगळं वाटलं की त्यांच्याकडे ओवा असतो ना, ओव्याच्या फुलावर ज्या मधमाशा बसतात तिथून ते मध गोळा करून जे जमा करतात ना, तिथे ओव्याचं मध होतं. खूप छान होतं, टेस्ट पण एकदम ओव्यासारखीच, म्हणजे छान टेस्ट लागत होती. तर इथे घेतलं आम्ही ओव्याचं मध. मी पण घेतलं आणि मीनाक्षीने घेतलं. आम्ही दोघींनी पण इथे ओव्याचं मध घेतलं. आणि पुढे गेलो, सगळ्यात आवडता काउंटर म्हणजे आपला ज्वेलरीचा. इथे ज्वेलरी छान होती पण प्राईस थोडीशी. आम्ही काय इथे ज्वेलरी घेतली नाही, आम्ही इथे ठेवली, त्यांना रिटर्न दिली. हे बघा, ज्वेलरी होती छान पण प्राईस आम्हाला तेवढी नाही जमली. आम्ही ज्वेलरी बघतोय आणि पुरुष मंडळी मात्र पुढे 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 चालत होती. आम्हाला काही ते म्हणजे ऐकून घेतच नव्हते, ते आपले त्यांच्या त्यांच्या पुढे पुढे चालत होते. या साईडला सुद्धा बघा बॅगचं काउंटर आहे. खूप छान इथे वस्तू आहेत, तुम्ही पण नक्की जा. आणि इथे बघा पर्लचं काउंटर होतं, मोती असतात ना मोती, मोत्यांचं काउंटर होतं. खूप छान ज्वेलरी होती, अगदी डेलिकेट ज्वेलरी, खूप सुंदर. आणि या साईडला होतं सिल्वर ज्वेलरी. इथे मंगळसूत्रसुद्धा तुम्हाला सिल्वरमध्ये मिळतील. डेलिकेट ज्वेलरी होती, खूप सुंदर. यांची प्राईस पण तशी एव्हरेजमध्ये होती, एवढी काय कॉस्टली नव्हती. पण आम्ही इथे ज्वेलरी तर काही घेतली नाही, फक्त बघितलं की कारण ती ज्वेलरी खूपच सुंदर होती. आणि आम्ही इथे ज्वेलरी बघतोय आणि आमची पुरुष मंडळी बघा अगरबत्त्या घेत होती. इथे ह्या लोकांनी खरेदी केली अगरबत्ती. आम्ही पुढच्या काउंटरवर आलो. इथे सुलभा मंगळसूत्र बघत होती.
तर मंगळसूत्र बघता बघता माझी नजर गेली एका मंगळसूत्राकडे. ते मंगळसूत्र मी घेऊन आली आणि घातलंच ते सुलभाच्या गळ्यामध्ये. दाखवते तुम्हाला ते. हे बघा, प्युअर व्हेजिटेरियन बाई, तिला मी घातलं. म्हटलं तू मच्छी खात नाहीस ना, चल मच्छीचं मंगळसूत्र घे, म्हणून तिला घातलं आम्ही हे मच्छीचं मंगळसूत्र. बघा, खूप सुंदर होती ज्वेलरी. इथे सुलभानी एक नेकलेस घेतला आणि आम्ही गेलो पुढच्या काउंटरवर. पुढे होते कॉटनचे स्कर्ट, खूप होते इथे स्कर्ट. स्कर्टही छान होते आणि त्यांनी प्लाझो कॉटनचे प्लाझोसुद्धा त्यांनी दाखवले होते. तेही अगदी रिजनेबल रेटमध्ये होते, जास्त काही कॉस्टली नव्हते, मस्तच होते. आणि आम्ही तिथून पुढच्या काउंटरला आलो तर तिकडे कुर्तीज वगैरे होत्या. कुर्तीज पण छान होत्या. आम्ही प्राईज विचारली नाही, पण छान दिसत होत्या. आणि या काउंटरला होते कोटी आणि ब्लाऊज पीस, कॉटनचे ब्लाऊज पीस खूप सुंदर होते. ब्लाऊज पीस एकदम त्यांचं जे मटेरियल आहे खूप सॉफ्ट मटेरियल होतं. तुम्ही नेस्कोच्या आसपास कुठे राहत असाल तर नक्की जा, खूप छान आहे. आणि वस्तू पण तिथे खूप छान, म्हणजे मनाला भावतील अशाच सगळ्या वस्तू तिथे मिळतात. आणि थोडं पुढे गेलो, मीनाक्षी बघा ब्लाऊज बघते, कारण ती खूप फॅन आहे त्या ब्लाऊजांची. तर पुढे गेलो तर ते आम्हाला काउंटर एक भेटलं. हे बघा, इथे सगळं ते म्हणजे रोस्ट केलेल्या सगळ्या वस्तू होत्या, तळलेल्या नव्हत्या. पण मी काय त्या टेस्ट केल्या नाही, कारण जे घ्यायचंच नाही तर ते टेस्ट कसं करणार ना, म्हणून आम्ही सरळ मी पुढे पुढे चालत होती. इथे सगळे आम्ही पुढे, आम्ही मागे बघतोय आणि ही लोकं इथे कैरीचं पन्हं पित होती. खूप छान पन्हं होतं, खूपच भारी पन्हं लागलं होतं. आम्ही पन्हं पिलं आणि मी इथे खरवस पण घेतलं, कारण मला खूप दिवसानंतर खरवस खायला मिळालं. आम्ही पन्हं पिलं, खरवस घेतलं आणि सरळ निघालो बाहेर. हा आहे आमचा एक्झिट गेट. इथून आम्ही बाहेर निघालो, कारण बाहेर आम्हाला अजून फूड काउंटरला पण जायचं होतं. खूप छान होतं आतमधलं एक्झिबिशन पण खूप छान आहे. बाहेर पण त्यात एक नाटक चालू होतं बाहेर. आम्हाला ते नाटक पण जास्त नाही पण थोडंसं बघायचं होतं. इथे आमची धमाल मस्ती चालू होती. आता आम्ही पोचलो होतो फूड काउंटरकडे. इथे सुलभा संगीत खुर्ची खेळत होती, कारण सगळे टेबल खाली होते आणि चेअर पण खाली होते. तिची मस्ती चालू होती. इथे डिस्कशन चालू आहे की काय खायचं आहे. तर मग चला म्हटलं जाऊन बघूया काय काय आहे. तर इथे बघा पुरणाचे मांडे होते, साईडला ते ठेवले त्यांनी. पुरणाचे मांडे होते, कटाची आमटी होती, मासवडी होती, पुरणपोळी आहे, थालीपीठ होतं. या साईडला मच्छीचे बघा प्रकार किती छान होते, खूप छान होते. आणि जेवणाची प्राईस खरंच खूप रिझनेबल होती. इकडे बघा कोळंबी, पापलेट, सुरमई बघा किती सुंदर होते ना, पूर्ण मसाल्यामध्ये त्याने ठेवली होती. आणि नंतर ते आम्ही फिश वगैरे काय खाल्ली नाही. या साईडला मोमोज ठेवले होते. आम्ही एकदम हलकं फुलकं नाश्ता मागवला होता.
सगळं फिरून झाल्यानंतर आम्ही इथे घेतला 1-2 मिनटाचा विश्रांती, कारण इथे आम्हाला नाश्ता करायचा होता. आणि आमच्यासमोर चालू होतं नाटक. नाटकाचं नाव होतं खूपच भारी नाटक. नाव ऐकून तर आम्ही एवढे हसलो ना, खूप जोक आठवले नाटकाचं नाव ऐकून. नाटकाचं नाव होतं बायकोचा बैल. तर असलं ते नाटकाचं नाव, अरे बापरे, एवढं आम्ही हसलो ना. तर समोर नाटक चालू होतं आणि आमची मंडळी गेली होती आमच्यासाठी नाश्ता घ्यायला, कारण भूक काही नव्हतीच, पण म्हटलं चला आलो तर थोडंसं काहीतरी खाऊया आणि मग जाऊया घरी, कारण ऑलमोस्ट आमचं एक्झिबिशन फिरून झालं आहे. बघा सगळ्यांची खरेदी झाली होती. तर इथे ह्या दोघी बसल्या होत्या, मी पण बसली होती आणि पुरुष मंडळी तिकडे नाश्ता घेण्यासाठी गेले होते. इथे चालू होती आमची धमाल मस्ती. या साईडला सगळे लोक बसून होती. खूप छान होतं, खूप छान वाटलं. खूप दिवसानंतर आम्ही असं बाहेर गेलो तर फार बरं वाटलं होतं. समोर बघा बायकोचा बैल हे नाटक चालू होतं. मी थोडंसं शूट केलं. ॲक्च्युली शूट करायचं परमिशन नव्हती तरी मी थोडंसं घेतलं. तर तोपर्यंतच आमचा नाश्ता आला. तर नाश्त्यामध्ये यांनी मागवलं होतं मटकीची भेळ, साधी भेळ, अशा सगळे भेळच मागवले होते सगळ्यांनी. आणि ही ट्रीट होती पारकर भाऊंकडून महिला दिनानिमित्त. तर पारकर भाऊंचे खूप खूप आभार. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तर एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि ही जी भेळ आहे ना, ऑसम भेळ होती, खूप छान, खूप टेस्टी भेळ होती. तर आम्ही नाटक बघत, गप्पा मारत, हसी मजा करत करत खूप एन्जॉय केली ही आजचा हा महिला दिवस खूप छान झाला, खूप भारी वाटलं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खाऊन पिऊन आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.